नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं J K seven five nine eight या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस आणि वार आहे रविवार. तर आत्ता आपण लॉग इन झालो आहे, म्हणजे लॉग इन बराच वेळ झालो आहे, अडीच वाजता लॉग इन झालेलो. अर्धा तास वेट केला आपण कळंबोलीमध्ये, तर रोडपालीला. तर तिथून आपल्या खारघरवरून एक आपल्याला ट्रिप भेटली पनवेलची, सुकापूर. तर एक्सेलमध्ये, उबरमध्ये, तर उबर एक्सेलमध्ये ती ट्रिप आपण एंड केली. तीनशे सहासष्ट रुपये मिळाले आपल्याला. एक दोन किलोमीटरचा पिकअप होता आणि अकरा किलोमीटरचा ड्रॉप होता, म्हणजे तेरा किलोमीटरचे तीनशे सहासष्ट रुपये मिळाले. आता जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं इथे आपण आणि थांबलो आता इथे. बघूया एखादी ट्रिप वगैरे मिळते का. तर सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल प्लीज लाईक सबस्क्राईब करा. तर ola उबेरच्या रिलेटेड असेच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तर मित्रांनो आता तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं विशेष म्हणजे आज या आपल्याला उबरला दहा ट्रिप कंप्लीट केल्यानंतर सतराशे पन्नास रुपयाचा इन्सेंटिव्ह आहे. म्हणजे त्या दिवशीच होता. आ, उद्या म्हणजे आज सोमवारी पहाटे चार वाजेपर्यंत आपल्याला तो इन्सेंटिव्ह आहे दहा ट्रिपचा. तर त्यातल्या दोन ट्रिप आपल्या कंप्लीट झाल्या आहेत, आठ ट्रिप अजून आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. आठ ट्रिप जर आज उबरमध्ये आपण कंप्लीट केल्या तर आपल्याला सतराशे पन्नास रुपये इन्सेंटिव्ह भेटेल. तर आपण त्या दृष्टीने प्रयत्न करतोय सकाळी चार वाजेपर्यंत. तर आपला पास पण आता ॲक्टिव्ह झालेला आहे अडीच वाजता, रात पहाटे अडीच वाजेपर्यंत आपल्याला पास आहे. या चोवीस तासामध्ये आपल्याला नऊ ट्रिपा दहा ट्रिपा कंप्लीट करायच्या होत्या, दोन ट्रिपा झालेल्या आहेत आपल्या. तर बघूया आता कोणती एखादी ट्रिप मिळते, देतो अपडेट तुम्हाला. थांबलो आहे आता मी इथे सुकापूरला, एक जास्त वेळ नाही, पाच दहा मिनटं थांबेल. इथून नंतर मी न्यू पनवेल साईडला जाईन, तिकडून एखादी ट्रिप आपल्याला भेटेलच. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत तुम्हाला बघायला मिळेल की आपण इन्सेंटिव्ह आपल्याला अर्न करता आला की नाही, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला समजेल. तर अशा प्रकारे न नऊ दहा ट्रिपा कंप्लीट, आपली टोटल अर्निंग आणि प्लस इन्सेंटिव्ह एवढंच आपण हे करणार आहोत. आणि आपण ओलामध्ये उबरमध्येच काम करणार आहोत, ओलामध्ये आपण नाही करणार आहोत, कारण रिचार्ज करून पण काय मतलब नाही, कारण का आपल्याला ह्या दहा ट्रिपा टार्गेट आहे. तर ठीक आहे मित्रांनो, देतो अपडेट तुम्हाला. आता बघूया मी इथं थांबून वेट करून नंतर न्यू पनवेल साईडला जाऊन कोणती एखादी ट्रिप मिळते, देतो तुम्हाला अपडेट. तर मित्रांनो <clears throat> आपण सुकापूरला होतो आणि सुकापूरवरून एक दहा मिनटं तिथे वेट केल्यानंतर आपण परत पुढे आलो न्यू पनवेल साईडला. तर आपल्याला नवी पनवेल रेल्वे स्टेशनवरून तलोजाची एक ट्रिप आली एक्सेलमध्ये, चारशे सहा रुपये आपल्याला दिलेत त्याचे, तेरा किलोमीटरचे, अठ्ठावीस मिनटं लागली कस्टमरला. आता सध्या आपण तलोजाला ड्रॉप केलं आहे. आपल्या तीन ट्रिपा कंप्लीट झाल्यात आपल्या ह्याच्यामधल्या इन्सेंटिव्हमधल्या दहामधल्या, अजून सात ट्रिपा आपल्याला करायच्या आहेत. तर आता वाजलेत मित्रांनो पाच. आता मी जस्ट इथे थांबलो आहे. ट्रिप काय लागत नाहीत सध्या, एक्सेलची तर एक पण नाही वाजली अजून उबरमध्ये. ए गो सिडानची एक आलेली इंटरसिटीची तीस किलोमीटरचे पाचशे रुपये, पण मी नाही घेतली ती.
तर बघूया आता, थांबलो इथे बराच वेळ. आता एखादी कोणती तरी ट्रिप चांगली घेऊन आपल्याला पटकन इथून निघावं लागेल. बघूया आता काय कसं काय कोणते कॅटेगरी चालू करायची वगैरे, इथून बाहेर पडायचं आपल्याला तलोजातून. आणि लवकरात लवकर आपल्याला दहा ट्रिप आज कंप्लीट करायचे आहेत. सतराशे रुपये इन्सेंटिव्ह घ्यायचा आहे, तर त्या दृष्टीने आपलं चाललं आहे आता. मग तर मित्रांनो देतो तुम्हाला अपडेट. बघूया आता काय कुठली एखादी ट्रिप येते ते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दीड वाजलेत आणि आपलं आता एकशे एकावन्न किलोमीटर गाडी चालली आणि आपण आता जस्ट घरी पोचलो आहे. खूप वेळातून अपडेट देतो मित्रांनो, का मला वाटतं पाच सहा वाजताच मी अपडेट दिलेला, त्याच्यानंतर अपडेट दिला नाही. पण जे काय टोटल जे काय आपली अर्निंग झाली आहे, आपण कुठं कुठं गेलो आहे, किती ट्रिपा झाल्या आहेत, आपल्या दहा ट्रिपा कंप्लीट झाल्या आहेत का नाहीत, सतराशे पन्नास रुपये इन्सेंटिव्ह आपल्याला भेटला आहे का नाही, ते तुम्हाला मी लगेच सांगतो आता. फक्त तुम्ही किलोमीटर बघा गाडीचं, एकशे एकावन्न किलोमीटर आणि एक दीड वा एक वाजून वीस मिनटं झालेत, एवढंच सांगायचं होतं. आणि ह्याच्यानंतर मग आपण जे काय असेल ते आपलं म्हणजे जवळजवळ तीन वाजता आपण गाडी काढलेली, तीन ते दीड म्हणजे जवळ दहा ते अकरा तास काम केलं आहे आपण. त्याच्यात पण दोन तास घरी होतो आपण. सांगतो तुम्हाला सगळं डिटेल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं J K seven five nine eight या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो रात्री आपण व्हिडिओ बनवला काल, पण आपल्याला व्हिडिओ एंड करायला वेळ नाही भेटला मित्रांनो, कारण काय की झालं हां तर मित्रांनो रात्री आपल्याला खूप वेळ झाला, जवळजवळ एक दीड वाजले आणि त्यामुळे आपण काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. व्हिडिओ एंड करायचा होता म्हणून आता आपण सकाळी व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो काल आपण गेलेलो आणि काल आपण बऱ्यापैकी काम केलं. इन्सेंटिव्ह आपला दहा ट्रिपचा आपण कंप्लीट केला मित्रांनो. आणि मी तुम्हाला इन्सेंटिव्हबद्दल सगळं डिटेलमध्ये सांगेन, म्हणजे कुठे कुठे काय काय गेलो आपण, कसं गेलो. तर मित्रांनो <clears throat> काल तीन वाजता गाडी काढलेली आपण. सुरुवातीला मी तुम्हाला अपडेट दिलेला, आपण दोन ट्रिपा कंप्लीट तीन ट्रिपा केल्या आणि तलोजामध्ये होतो. तर तलोजानंतर आपण सहा वाजता मित्रांनो घरी आलो. घरी आलो घरी आल्यानंतर आपला उपवास होता, जेवण केलं आपण, भूक लागलेली. आणि जेवण केल्यानंतर आईवडील होते आपल्या, आईवडिलांना आपल्याला भावाच्या घरी सोडायचं होतं, तिथं सोडलं आपण त्यांना. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण लॉग इन झालो. तर मित्रांनो त्याच्यानंतर लॉग इन झाल्यानंतर आठ साडेआठ वाजता, हां तर आठ साडेआठ वाजता मित्रांनो आपण गाडी निघालो. आणि आठ साडेआठ वाजता आपण लॉग इन झालो. लॉग इन झाल्यानंतर बराच वेळ थांबलो. म्हणजे असं वाटत होतं यार दहा ट्रिपा होत आहेत का नाही, होत आहेत का नाही, म्हणजे खूप टेन्शन आलेलं. कारण वा साडेआठ झालेलं आहे मित्रांनो. साडेआठ नंतर दहा ट्रिपा करणं म्हणजे ठीक आहे, अकरा बारा वाजेपर्यंत ट्रिपा लागतील. त्याच्यानंतर काय जर एखाद दुसरी ट्रिप अडकली तर. पण खूप मनात खूप विचार आले, घरी जाऊ की काय करू. पण शेवटी नाही, मी जिद्द ठरवलंच होतं मनाला की आपल्याला आज सतराशे पन्नास इन्सेंटिव्ह हा कसल्याही परिस्थितीत घ्यायचाच आहे मित्रांनो. तर तुम्ही जर एकदा मनाशी ठरवलं तर तुमचं नक्कीच यश तुम्हाला मिळतं. हा याचं ताजं उदाहरण माझं कालचं आहे मित्रांनो. आणि काल मी अगदी साडेआठ वाजले मी विचारच केला नाही कुठला, जे येईल ती ट्रिप पुन्हा मग घेत गेलो. मग त्याच्यानंतर मला एक मित्रांनो पहिली ट्रिप लागली. मी ॲक्च्युली मी लिहून ठेवलं आहे, त्यामुळे मला तेवढं खाली बघून बोलतो मित्रांनो, समजून घ्या जरा. तर कामोठ्याची पहिली ट्रिप लागली मला कामोठ्यातून एक पनवेल रेल्वे स्टेशनची दोनशे नव्वद रुपयाची. तर आपण तिथून त्या ट्रिप घेऊन पनवेल रेल्वे स्टेशनला गेलो. तिथं ती ट्रिप ड्रॉप केली. ड्रॉप केल्यानंतर पनवेल रेल्वे स्टेशन खूप ट्रिपा वाजत होत्या, लांब लांबच्या ट्रिपा वाजत होत्या, प मुंबई, चेंबूर, कल्याण, डोंबिवली. पण मला मित्रांनो टार्गेट पूर्ण करायचं होतं दहा ट्रिपाचं, कारण चार ट्रिपा झाल्या, सहा ट्रिपा करायच्या होत्या. मला एवढ्या मोठ्या मोठ्या ट्रिपा घेऊन माझं टार्गेट पूर्ण होणार नव्हतं, कारण माझा इन्सेंटिव्ह हा तीन चा सकाळी चार वाजेपर्यंत होता सोमवारी. त्यामुळे मला त्याच्या आतमध्ये दहा ट्रिपा कंप्लीट करायच्या होत्या. तर मग मी मित्रांनो त्याच्यानंतर काय केलं, मी तिथलीच एक लोकल ट्रिप केली विचुंबेची, म्हणजे Panvel railway station Vichumbe drop होता, फक्त दोन किलोमीटरचा ड्रॉप होता. ती एक छोटी ट्रिप केली आपण मित्रांनो, त्यामुळं दोनशे रुपयाची ट्रिप होती ती. तर ती ट्रिप ड्रॉप झाल्यानंतर परत आपण रेल्वे स्टेशनलाच आलो, कारण जवळच होतो तिथं. म्हटलं इथून आपल्याला शंभर टक्के काय, म्हणजे अशा पाच ट्रिपा झाल्या. त्याच्यानंतर आपण तिथंच आल्यानंतर <clears throat> आपल्याला एक पलावा सिटीची ट्रिप वाजली मित्रांनो. मला टाईम खूप कमी दाखवलं डोंबिवली साईड. ॲक्च्युली मी तसं डोंबिवली साईडला जात नाही, कारण खूप ट्रॉफिक लागतं तिकडे. पण मला ते तलोजाच्या आतून रोड दाखवला आणि एकदम छोटंसं अंतर कमी दा अंतर जास्त होतं, पैसे चांगले दाखवले आणि ल पंचेचाळीस मिनटाची ट्रिप दाखवली. मग मी मित्रांनो पटकन ॲक्सेप्ट केली, म्हटलं चला ठीक आहे पंचेचाळीस मिनटं आपण ड्रॉप करू. मग ती ट्रिप घेऊन मी निघालो. पूर्ण रस्ता मोकळा होता, पटपट पटपट गेलो, कस्टमरला ड्रॉप केलं. कस्ट कस्टमरचं बिल झालं नऊशे नऊशे बावीस रुपये. कस्टमरने आपल्याला हजार रुपये दिले. तर त्याच्यानंतर तिथं कस्टमरला ड्रॉप केलं, सहा ट्रिपा कंप्लीट झाल्या मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर मग आपल्याला चार ट्रिपा करायच्या होत्या. मग आपण काय केलं, तिथेच थांबलो आपण गाडी बा गेटच्या बाहेर येऊन. तर तिथूनच एक लोकल आपल्याला डोंबिवलीची ट्रिप लागली एक्सेलमध्ये दोनशे चोपन्न रुपयाची, नाही सॉरी दोनशे अडुसष्ट रुपयाची. तर आपण ती ट्रिप घेतली आणि दो आपण ह्याला गेलो, डोंबिवलीत गेलो. मला वाटतं तेवीस किलो तेवीस मिनटाचा ड्रॉप होता, सहा किलोमीटर ट्रिप होती. म्हटलं आपल्याला काउंटिंग दहा ट्रिपा करायच्या आहेत, म्हणून मी ती ट्रिप ॲक्सेप्ट केली. पटकन गेलो तिथं कस्टमरला ड्रॉप केलं आणि ड्रॉप करायच्या अगोदरच जस्ट दोन मिनटं बाकी होते तोपर्यंत मला एक्सेलची एक ट्रिप आली परत तलोजा तलोजाची म्हणजे तलोजा तलोजा रोडची तलोजा रोडच्या तलोजाच्या अलीकडेच होती तलोजा रोडची, बारा तेरा किलोमीटरची होती. मग ती ट्रिप मी ॲक्सेप्ट केली. मग ह्या कस्टमरला ड्रॉप केलं आणि परत त्या तिथंच लोकेशन होतं, दोनशे मीटरवरतीच होती. आणि परत मी त्या लोकेशनला गेलो, त्यांना फोन केला, कस्टमरने काय फोन उचलला नाही. एकदा दोनदा वेट केलं, नंतर परत ते कस्टमरच आले. मग मग त्यांना घेतलं आणि तिथून मी रोड पूर्ण खाली होते मित्रांनो, कारण संडे असल्यामुळे ना रोड वगैरे ट्रॉफी बिफी काही नव्हतं. मग पटकन जाऊन मी त्यांना तलोजा तिथे ड्रॉप केलं. पलावा सिटीच्या थोडंसं पुढे गाव आहे, तिथे ड्रॉप केलं मित्रांनो. जर तुम्ही त्या साईडला रूटवर कधी गेला असेल तर तुमच्या लक्षात येईल. आणि त्याच्यानंतर मग माझ्या सात ट्रिपा आठ ट्रिपा झालेल्या मित्रांनो. मला दोन ट्रिपांची गरज होती. मग म्हटलं आता इथून मला घर माझं तसं जवळच होतं, तिथून दहा बारा किलोमीटरवरती कळंबोली होती. पण मी विचार केला की आता आपण कळंबोलीला गेलो तर आपल्याला दोन ट्रिपा होणार नाहीत, म्हणून मी परत रिटर्न आलो पलावा सिटीला. आणि पलावा सिटीतून मग ट्रिपा बघत होतो, पण ते अंबरनाथ वगैरे ह्या ट्रिपा वाजायला लागल्या माझं. आणि टायमिंग साडे अकरा झालेला मित्रांनो. जसं जसं टायमिंग वाढत चाललं तसं तसं मला टेन्शन यायला लागलं की बाबा दोन ट्रिपा आपल्या होत आहेत का नाहीत. मग त्याच्यानंतर मी परत आपल्या ह्याच्याकडे निघालो, शिळफाटा रोडकडे निघालो. आणि शिळफाटा रोडला जस्ट पोहोचेपर्यंत आपल्याला मुंबऱ्यातून एक तलोजाची ट्रिप मिळाली. चांगली ट्रिप होती, प्राईमची ट्रिप होती मित्रांनो. मी ॲक्च्युली दहा ट्रिपासाठी मी प्राईम आणि सेडान पण चालू केलेलं. म्हटलं एक्सेलच्या ट्रिपा संध्याकाळी आता नाही भेटलं तर मग आपण थोडीच आपल्या ट्रिपा तर कंप्लीट करायचे आहेत. मग ती प्राईमची ट्रिप मिळाली. कस्टमरच्या लोकेशनला गेलो, कस्टमरला पिकअप केलं आणि कस्टमरनं विचार त्यांनी ओळखलंच, कारण इर्टिगा गाडी आहे आणि प्राईमची दोन माणसं दो दोनच कस्टमर होते. त्यांनी ओळखलं, ते बोलले काय भैया घर पे जाने. हा म्हटलं घर पे जा रहा हूँ इसलिए तो बुकिंग किया है. तर त्याच्यानंतर मग ती ट्रिप घेतली. पस बत्तीस मिनटाचा ड्रॉप होता. मी तलोजामध्ये कस्टमरला परत ड्रॉप केलं आणि त्याचे आपल्याला मिळाले तीनशे पन्नास रुपये मित्रांनो. ठीक आहे, तीनशे पन्नास रुपये. टोल ॲक्च्युली टोल होता आपल्याला त्याच्यात, टोल एक्स्ट्रा आहे त्याच्यामध्ये, टोल भेटला नाही तर आपल्याला एम टी एल टोल आपल्याला भरावा लागला असता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण डायरेक्ट मग <clears throat> तिथं तलोजा फेस वनला ड्रॉप होता त्यांचा. आणि तिथून नंतर आपण बाहेर पडलो. खार म्हणलं आता कळंबोलीकडे जाऊन फायदा नाही, खारघरला जाऊया. खारघरवरून आपल्याला एक ट्रिपची गरज होती. आणि जसं मी खारघरचा तो सिग्नल क्रॉस करतो तोपर्यंत खारघरवरून एक आपल्याला ट्रिप आली कामोठ्याची, ती पण सेडानचीच होती, पण त्यात दोन स्टॉप ॲड होते, त्यामुळे कस्टमरचं दोनशे नव्वद रुपये काहीतरी मला दाखवले. मी पटकन ॲक्सेप्ट केली. कस्टमरच्या लोकेशनला गेलो, कस्टमरला पिकअप केलं, एक कस्टमरला खारघरमध्ये ड्रॉप केलं आणि एका कस्टमरला कामोठ्यात ड्रॉप केलं. अशा पर पद्धतीत मित्रांनो आपल्या दहा ट्रिपा आपण कंप्लीट केल्या. आणि एकदम म्हणजे साडेआठ वाजता जी माझी मनस्थिती होती की बाबा आपल्या होणार नाहीत किंवा आपल्याला आज इन्सेंटिव्ह भेटणार नाही, आणि एक टाईम खूप लागला मित्रांनो, दीड वाजल्या, पण तरी पण ठीक आहे ना, दीड वाजल्या पण तुमचं टार्गेट तर पूर्ण झालं. आणि जवळजवळ दीड वाजता मी कस्टमरला ड्रॉप केलं आणि आपल्याला दहा ट्रिपा कंप्लीट झाल्या मित्रांनो. कंप्लीट झाल्यावर लगेच आपल्याला सतराशे पन्नास रुपये इन्सेंटिव्ह मिळाला. त्या सतराशे पन्नास इन्सेंटिव्हचा मी इथं स्क्रीनशॉट टाकतो मित्रांनो, कारण आपण असं काही खोटं बोलत नाही, जे काय असेल ते आपलं खरं असतं, जे काही खरं म्हणजे मित्रांनो मी असं नाही की बाबा अर्निंग काय काय लोकं व्हिडिओमध्ये अर्निंग दाखवत नाहीत नजर, असं काय नसतं मित्रांनो. मी मा म्हणजे हे बघा, जे आहे ते आहे, तुम्ही काय माझ्या घरात येऊन घेणार आहे का? जे माझ्या नशिबात आहे, मला भेटणार आहे तेच मी घेणार आहे. त्याप्रमाणे मग मी काम केलं आणि घरी आलो आणि मी तो व्हिडिओ पण बनवला, फक्त तुम्हाला टायमिंग आणि ह्याच्यासाठी दाखवण्यासाठी मी तो व्हिडिओ बनवला. आणि त्यात आपली गाडी चालली दीडशे किलोमीटर मित्रांनो, दीडशे किलोमीटर गाडी चालली. एक पाचशे रुपयाचा सी एन जी गेला असेल माझ्या हिशोबाने, पाचशे हां पाचशे रुपयाचाच पकडा, आणि त्याच्यात अडीचशे रुपयाचा रिचार्ज उबरचा, असे मिळून साडेसातशे रुपये आपला खर्च आला आहे काल. आणि जवळजवळ पाच हजार एक रुपयाची अर्निंग झाली. म्हणजे जसं आपण एखाद्या कुठं जर देणगी वगैरे देताना पाच हजार एक पाचशे एक रुपये करतो, त्याप्रमाणे देवाने मला पाच हजार एक रुपयाची बरोबर अर्निंग झाली आणि मी कष्ट एकदम खुश झालो मित्रांनो. मग आलो रात्री, झोप झोप यायला लागलेली, झोपलो आणि म्हटलं आता सकाळी व्हिडिओ बनवू, म्हणून आता हा व्हिडिओ बनवतोय. तर आपली टोटल अर्निंग मी इथं स्क्रीनशॉट देतो, पाच हजार एक रुपयाची उबरची अर्निंग झाली आहे. त्या उबरमध्येच काम केलं आहे आपण, दुसरीकडे कुठे कामच केलं नाही. आणि त्याच्यातून जर आपले पाचशे रुपये सी एन जी आणि अडीचशे रुपये गॅस जर मायनस केले तर चार हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये आपला टोटल नेट प्रॉफिट झाला. इन्सेंटिव्ह पकडून ना मित्रांनो, इन्सेंटिव्ह पकडून चार हजार दोनशे सत्तेचाळीस रुपयाचा नेट प्रॉफिट झाला. अशा पद्धतीनं एक नंबर काम झालं. आणि हां तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं काम झालेलं आहे. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जर एखादी गोष्ट तुम्हाला टार्गेट करायची आहे, दहा ट्रिपा कंप्लीट करायचे किंवा आज पाच हजार अर्निंग करायचे, तुम्ही नुसतं बोलून होणार नाही मित्रांनो. सुरुवातीला सकाळी वाटतं आपल्याला होईल का नाही, काही एक एक टाईम असा येतो की यार आज होणार नाही असं वाटतं, त्यावेळेला खचून जायचं मित्रांनो, जोमानं करत राहायचं. माझं उदाहरण सांगतो, मी साडेआठला घरी यायच्या विचारात होतो, म्हटलं नको आपल्याला नाही होणार, पण परत अजून शेवटी म्हणलं ट्राय तर करून बघू, आणि मी ट्राय केला मित्रांनो आणि देवाने यश दिलं. जर तुम्ही प्रयत्न केला तर शंभर टक्के यश मिळतं, हे या कालच्या ह्याच्यातून दिसलं. तर अशा अशा प्रकारे मित्रांनो आता मी कालचं हे केलं, आता हा व्हिडिओ एंड करतो, व्हिडिओ खूप लांबच जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर भेटत जातील आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आप तुम्ही आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, जे की नवीन ड्रायव्हर ओला वगैरे असतील त्यांना याचा फायदा होईल. तर मित्रांनो ठीक आहे, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.